विद्यार्थी मित्रांनो, आईचे नातलग माझे कोण या संदर्भात पहा. आईचे नातलग पती वडील असतात, पुतण्या चुलत भाऊ असतो, आईचे सासरे आजोबा असतात, आईचे भाचा मामेभाऊ असतो, आईचा दीर काका असतो, आईचा भाऊ मामा असतो, आईचे वडील आजोबा असतात, आईची बहीण मावशी असते, आईची नणंद आत्या असते, आईची पुतणी चुलत बहीण असते, आईची सासू आजी असते, आईची भाची मामे बहीण असते, आईची जाऊ काकी असते, आईची वहिनी मामी असते, आईची आई आजी असते आणि आईचे भाऊजी काका असतात. तुम्हीही नाती लक्षात ठेवा. धन्यवाद.